नमस्कार मित्रांनो, मी विनायक. विषय महत्त्वाच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. आजचा महत्त्वाचा विषय आहे राज्य सरकारची नवीन घोषणा, CBSC बोर्ड संपूर्ण राज्यभर लागू होणार. CBSC म्हणजेच केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ. याविषयी आपण सविस्तर व्हिडिओ पुढीलप्रमाणे बघणार आहोत. राज्यात आगामी शैक्षणिक वर्षापासून लागू होणार CBSC पॅटर्न, मंत्री दादा भुसे यांची मोठी घोषणा. सध्याला महाराष्ट्रामध्ये एस एस सी म्हणजे स्टेट बोर्ड लागू आहे. मराठीमध्ये याचा अर्थ महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शैक्षणिक मंडळ असा होतो. राष्ट्रीय स्तरावर CBSC बोर्ड लागू आहे. या बोर्डचे विद्यार्थी स्टेट बोर्डच्या विद्यार्थ्यांपेक्षा सरस ठरत आहेत असे दिसून येत आहे. पालकांचा सीबीएसईकडे वाढता कल राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात बघण्यास मिळत आहे. त्यामुळे राज्यातील जिल्हा परिषदेच्या शाळांची पटसंख्या कमी होत चाललेली आहे असे दिसून येत आहे. राज्यातील पालकवर्ग आपल्या मुलांना स्टेट बोर्डऐवजी CBSC बोर्डला जास्त पसंती देत आहेत असे दिसून येत आहे. त्यामुळे आपल्या राज्यातील मुलांची शैक्षणिक गुणवत्ता वाढण्यासाठी CBSC बोर्ड लागू करणे काळाची गरज ठरत आहे. या सर्व बाबी विचारात घेऊन राज्य शासनाने राज्यातील सर्व शाळांमध्ये CBSC पॅटर्न सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. आता याबाबत शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी एक महत्त्वाची अपडेट दिली आहे. शालेय शिक्षण मंत्री भुसे यांनी शुक्रवारी माध्यमांशी संवाद साधला. ते शालेय शिक्षण विभागाच्या कामकाजाचा आढावा दौरा पुणे दौऱ्यावर आले होते. यावेळी त्यांनी CBSC पॅटर्नबाबत महत्त्वाची माहिती दिली. ते म्हणाले, केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाकडे म्हणजेच CBSEकडे पालकांचा सर्वाधिक वाढता कल दिसून येत आहे. आगामी शैक्षणिक वर्षापासून नवीन शिक्षण आगामी शैक्षणिक वर्षापासून नवीन शैक्षणिक धोरण म्हणजेच केंद्रीय माध्यमिक शिक्षा बोर्ड म्हणजे CBSC पॅटर्न आता राज्यातील सरकारी आणि अनुदानित शाळांमध्ये CBSC पॅटर्न शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसपासून राबविण्यात येणार आहे. इयत्ता पहिली पहिलीला शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये CBSC पॅटर्न सुरू करण्यात येणार आहे. तर शालेय शिक्षण वर्ष दोन हजार सव्वीस सत्तावीसमध्ये दोन टप्प्यात हा पॅटर्न राज्यात राबविला जाणार असल्याची माहिती मंत्री भुसे यांनी दिली. दादा भुसे म्हणाले, विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यासाठी राज्यातील राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीसाठी पावले उचलली जात आहेत. त्यात राज्यातील शाळांमध्ये CBSC पॅटर्न राबवण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. त्यानुसार शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये इयत्ता पहिलीला CBSC पॅटर्न लागू होईल, तर शैक्षणिक वर्ष दोन हजार सव्वीस सत्तावीसमध्ये अन्य इयत्तांचा CBSEनुसार नवीन अभ्यासक्रम तयार करणे, त्यावर आधारित पाठ्यपुस्तके बालभारतीमार्फत छापणे अशी कारवाई होईल. दरम्यान या वर्षभरात शिक्षकांना नवीन अभ्यासक्रमाची माहिती देऊन त्यांना प्रशिक्षणसुद्धा दिले जाईल. शिक्षण विभागाचा महत्त्वपूर्ण उपक्रम. यावेळी शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी माहिती दिली. ते म्हणाले, राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांचा विकास व्हावा, विद्यार्थ्यांना सुविधा मिळाव्यात यासाठी शालेय शिक्षण मंत्र्यापासून अनेक प्रत्येक जिल्हाधिकारी एका शाळेची जबाबदारी स्वीकारणार.
आहेत. यात शाळेच्या छोट्या मोठ्या अडचणी सोडवले जातील. शाळेच्या विकासात हातभार लावला जातील. जबाबदारी घेतली जाईल. या धर्तीवर प्रत्येक तालुक्यातील एका शाळेवर माझ्यासह सर्व शिक्षणाधिकाऱ्यांचे विशेष लक्ष द्यावं लागणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केलं आहे. कमी पटसंख्या शाळा बंद होणार नाहीत. राज्यातील कमी पटसंख्याच्या शाळा बंद होणार नाहीत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये विद्यार्थी संख्या वाढवण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करायला हवेत. कमी पटसंख्या शाळा बंद करण्याऐवजी तेथील विद्यार्थी संख्या वाढवण्यासाठी प्रयत्न केले जातील. परंतु काही शाळांमध्ये पटसंख्या शून्य आहे, अशा ठिकाणी मात्र शाळांचा विचार करायला हवा, असं मंत्री दादा भुसे यांनी सांगितलं. धन्यवाद मित्रांनो. अशी महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी विषय महत्त्वाचा या you YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.